आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज सोमवती अमावस्येचा संध्याकाळी कापूरसोबत जाळायच्या ही एक वस्तू घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सोमवती अमावस्या म्हणजे सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवारी येणाऱ्या अमावस्या म्हणजे सोमवती. तर सोमवती अमावस्येला बरेच जण आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावं यासाठी सोमवती अमावस्येला उपवास करत असतात. त्याचप्रमाणे माता पार्वतीला शृंगार साहित्य अर्पण करत असतात. त्याने माता पार्वतीची आशीर्वाद, कृपादृष्टी मिळत असते. त्याचप्रमाणे शुद्ध पाण्यामध्ये थोडे काळे तीळ टाकून महादेवाला देखील अभिषेक करत असतात. अशाने महादेव देखील प्रसन्न होतात. घरातील इडापिडा, पितृदोष, बाधा दूर करतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदवतात. यासाठी बरेच जण सोमवती अमावस्येला अनेक उपाय करत असतात. तर आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत जाळायच्या ही एक वस्तू घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला देखील विसरू नका. तर सोमवती अमावस्येला पितरांसाठी तर्पण, श्राद्ध, दान, धर्म केले तर नक्कीच पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर पितरांसाठी तर्पण करणं शक्य नसेल तर तुम्ही काही वस्तू दान करू शकता किंवा पिंडदान. तसेच तुम्ही पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र दान करू शकता, काळे तिळाचे दान करू शकता किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी जाऊन पिंडदान देखील करू शकता. तर आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य नष्ट होण्यासाठी, आपल्या घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे तर आपल्याला बघा संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्यासाठी तिन्ही सांजेला दिवाबत्ती झाल्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपण काय करायचं आहे, कापूरचा स्टँड घ्यायचा आहे. स्टँड घ्या किंवा एखादी डिश घ्या. त्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, थोडे तांदूळ, त्यामध्ये आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 3 लवंगा टाकायच्या आहेत. त्यासोबत आपल्याला त्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे, पिवळी मोहरी टाकायची आहे. तर अशा ह्या 5 वस्तू आपल्याला टाकायच्या आहे.
त्यासोबत आपण ह्या वस्तू एक हातामध्ये घेऊन सर्व घरभर फिरवून आणायच्या आहे. कोपऱ्यानं कोपऱ्या टच करून आणायचा आहे. घरातील जी काही इडापिडा आहे, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये आहे त्या दूर व्हाव्यात अशी प्रार्थना करायची आहे. जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. प्रत्येक कोपऱ्यानं कोपऱ्या ह्या वस्तू टच करून आणायचा आहे आणि कापूरचं स्टँड घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण कापूर, भीमसेन कापूर असेल तर तो टाकायचा आहे. तो जर नसेल तर कोणताही कापूर तुम्ही टाकायचा आहे. थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि ती पिवळी मोहरी, खडे मीठ आणि आपण जे काही काळे तीळ घेतलेले आहे, लवंगा घेतलेल्या आहे, त्यासोबत आपण जे काही मिरे घेतलेले आहे ते घ्यायचे आहे आणि आपल्याला 2-3 लाल सुक्या मिरच्या असेल तर त्या घ्यायच्या आहे आणि त्या सर्व त्यावर टाकायच्या आहे. सुक्या लाल मिरच्या घेतल्या नाही तरी चालेल. ह्या 4 वस्तू तुम्ही घ्यायच्या आहे आणि त्यानंतर भीमसेन कापूर, थोडे तांदूळ टाकून त्यावर तूप टाकायचं आहे. तुमच्याकडे जर तमालपत्र असेल तर ते तमालपत्रसुद्धा तुम्ही घेऊ शकता, ते टाका आणि ते आपण देवासमोर प्रज्वलित करायचं आहे आणि देवाला म्हणायचं आहे, इडापिडा, घरातील वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य दूर होऊ दे, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होऊ दे असं म्हणायचं आहे आणि ते 2-3 मिनटं देवासमोर ठेवायचं आहे. नंतर उचलून आपण काय करायचं आहे, सर्व घरभर तो जो काही आपण कापूरसोबत ज्या वस्तू जाळलेल्या आहेत त्या सर्व घरभर फिरवायच्या आहे. म्हणजे जे काही घरातील वाईट इडापिडा आहे किंवा जी शक्ती, वाईट शक्ती घरामध्ये आहे ती दूर त्या कापूर तोडून घेईल आणि जी वाईट शक्ती आहे तिचा नाश होईल आणि घरातील इडापिडा, अडचणी, दारिद्र्य दूर होतील. नकारात्मक आहे काही इडापिडा, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये आहे ती दूर होईल आणि घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला आवर्जून ह्या वस्तू घ्यायच्या आहे. भीमसेन कापूर लागन, थोडे तांदूळ, खडे मीठ, पिवळी मोहरी, काळे तीळ आणि 3-4 लवंगा घ्यायच्या आहे आणि ह्या वस्तू आपण संध्याकाळी त्यामध्ये जाळायच्या आहे. तमालपत्र असेल तर तमालपत्रसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर हा उपाय संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. दिवसभरामध्ये न करता संध्याकाळी तुम्ही 3 सांजेपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर नक्कीच आज सोमवती अमावस्या आहे, संध्याकाळी कापूरसोबत ह्या वस्तू जाळायला विसरू नका. घरातील इडापिडा, वाईट शक्ती तुम्हाला जर दूर करायची असेल, घरातील मुलाची, पतीची प्रगती जर करायची असेल तर ह्या वस्तू तुम्ही नक्की जाळा. बघा, मुलं हुशार असून देखील अभ्यासात प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन येत नसेल किंवा घरामध्ये त्यांना वाईट शक्ती त्रास देत असेल किंवा पतीला वाईट शक्ती त्रास देत असेल, घरामध्ये पितृदोष असतील, त्या सर्व गोष्टी दूर व्हाव्यात म्हणून आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. अशाने सर्व जे काही नकारात्मकता आहे त्या दूर होईल आणि ते जाळत असताना त्यावर आपल्याला थोडंसं तूप टाकायला विसरायचं नाही आणि जोपर्यंत ते जळेल तोपर्यंत ते जळून द्यायचं आहे. आणि सकाळी काय करायचं आहे, त्यात जर काही वस्तू राहिल्या तर एखाद्या कुंडीमध्ये आपण त्या खड्डा घालून पुरायच्या आहे आणि जी राख आहे त्या एखाद्या डिशमध्ये पाणी घेऊन त्यात मिक्स करून आपण इतर झाडांना ते पाणी टाकायचं आहे. कारण की इकडं तिकडे ते राख किंवा जे उरलेलं साहित्य आहे ते कधीही फेकून देऊ नका. तर नक्कीच उद्या संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायला विसरू नका. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.